आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
तो टाकले लय येड्यावानी करीतोय मला. बस गप, गार लागत आहे असं इथं बदग्यात पडा. हे टकल्या खेळ इथं गार लागत आहे. अशी दर तुला खायला फक्त दर एवढी सफरचंदाची दर.
एकच आली आहे माझ्या वाट्याला.
हा अगं एक दीड सात जणांनी खाल्ला होता, तसं घास घास खावा. औ काय कडावा बाबा, मग ती एकच आली आहे माझ्या वाट्याला, तेवढीच खा म्हणावा. हा काय करा बाबा, तुझी मम्मी लई येडी आहे. हा बघ बघ हो म्हणत आहे गडी. हा गडी लय हुशार आहे. हा काय गडी आहे, वरल्याला गंधाची काडी, पायाची घातली आडी आणि बसलाय गडी. हा बघ कसा उकार टाकीतोय गडी. का करा बाबा. अरे राम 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 राम.
कपडे नाही धुवायचे. ही काय करते काय माहिती घरात. नुसतं पोराचं नाव करायचं काम बसून काम नाही करायचं.
अरे राम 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 राम. लई येड्या नाही करायचंय.
हिला एक दिवस दाखवते. नुसतं आयतं खायचं दुसऱ्याच्या जीव. आत्या राणी काय करते?
हा का गं?
कपडे धुवायला येते म्हणले नाही, यायचं बघ माहिती आहे कपडे धुवायचे झाले तरी आले नाही ते कपडे धुवू लागायला.
काय माहिती नाही घरात बसली मग पुन्हा तो काय करते, तिचं उराटलं का नाही घरात. उरकतंय का नाही काय ना बाहेर. अश्विनी अगं तू तरी मोरा जा, बारा वाजले अगं, कवा निघते अगं घराच्या बाहेर. बघा थोडा रानात आला उद्या गाला. काय बाय करा, दोघीची दोघी घरात बसल्यात अजून उरकना त्यांचं. रोज आपलं हाका मारीत राहा, उरक उरक करावा, अश्विनीला हाका मारीत राहा, तुझी आई उतारा करावा. घडीला बसा घडीला दुसरा पाल्यांचं काम चालू. अगं उरकत आहे का नाही तिथं अश्विनी? अगं तू तरी हो बाया चल.
हा काम केलेले दम निघत नाही, नुसतं ओरडत राहायचं. त्यांना पण बोलत खवायला सांगितलं त्यांनी आपल्याला माघारी खवळत बोलत राहावं. दम निघाना, म्हातारी लागली वाटत करायला. करा बाया कवा बी कसं करा, तिसरा करा का जायनात राहणार. पोटाला पोटभरच खाता तुम्ही आमच्या. काय अश्विनी, अगं जाते का नाही रानात? उरक ना तिथं ती उरकी ना.
काय झालं वरडतात वरडतात किती वेळ झाले?
अगं कुठं दिवस आलाय, रानात कवा जाते तू? उरक ना, तिचं तर तिचं उरकाना तुझं उरकाना ना.
म्हणजे कपडे मी धुतले, ती म्हणली कपडे धुवू लागाय येते, मी कपडे धुवायला लागायचं तर पत्त्याच नाही यायचा, वाळू सुद्धा घातलं नाही, सगळं मीच केलंय. करते काय ती सकाळपासून बघा ना जरा.
काय बाया कोणाच्या डोक्याला डोकं लावा, जाऊन दे मरून दे. अगं पण तू करते धरती ना आता सोनी करते,
कमीच दिसते सर तुम्हाला नुसती पुढं.
मग कुठं येड्याच्या नादी लागते? ती येडा झाला मग आपण येडा व्हावं का?
चांगलं तिला यायला म्हणून म्हणून मला सारा पुढं घालून काम करून घ्या माझ्याकडून.
जाऊन दे बाया, कर जा जा रानात, ती येईना निदान तू तरी जा. अगं मोलकर येऊन बसला तर फुकट पैसे द्यायचे का दिवसाला काढाय?
कोण नाही मोलकर भेटत, कोण नाही मो मो- मोकळे यायला, कोण मोलकर फिरकर भेटत येत नाही आता. सगळ्यांना इथं सरकारने पैसे रुपये, कोण नाही येत कामाला.
हा बाया तेवढं बरं केलं. मग आता तुम्ही जा पासलं पारा दोपारा जा रानात आणि बसा. तुम्हाला दिला असत्या तुम्हाला येत्यात, नका करू, तेवढंच खा.
आम्हाला दिले लय आमच्यापर्यंत आले.
हा राजा राणी जीवन तवली धुवून ठेवीन, काय परत दत्तर दुसऱ्या टायमाला खा पोटभर तेवढंच. एवढं सरकारने दिलाय गायना गाठान वरोटा पाटा. अगं फोकाटचं किती दिवस ती चार रुपये तुम्हाला पाचायच्यात आणि टेकायच्यात, कष्टाचं जेर चार दिवस जेत जात आणि ती फोकाटचं गडी भर नाही राहत, शून्य मिनिटात संपत. मला भेटलं मला दिलं.
काय झालं तान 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 करायला?
अगं तुझं उरकत आहे का नाही अजून?
काय उरकायचंय?
रानात रानात कवा जायची
कोण रानात जाईन?
तू आणि कोण? अगं येतो बसले तू
मी नाही रानात फिनात जाणार.
का ग बाय?
आता स्वयंपाक करून इकडे बाहेर आले, भांडे बिंडे घासून आणि लगेच रानात लावतात.
अगं खाऊन जा गिळून,
घेऊन जा.
तसे उपाशी नको जाऊ रानात, पण रानात जा.
मी नाही जाणार.
का?
माझं काय आले खेटर रानात जायचं.
पहिल्यांदाच म्हणायचं ना अशी जख मारायची, मी रानात जात नसते, घराच्या बाहेर नाही निघायची म्हणून.
सांगितलं नव्हतं काय तुम्हाला?
हा तुझ्या बापाने सांगितलं दहा एकर जमीन पाहिन, जमीन असलं तर द्यायची तुझ्या तु हा मग तुझ्यासाठी तर अजून घेऊन ठेवली माड्याव मग तुमच्या.
हा मग जमीन पाहिजे सांगितली होती.
हो आणि आता ते कोण करायचं मग शेती?
माझ्याच माड्यावर घेऊन ठेवली. बरं माझ्याच माड्यावर घेऊन ठेवली.
आणि खुशाल म्हणते मी रानात नाही जायचे, तुझ्या बापाला लाव मग, तुझा बाप करीन आणि खाईन.
मा बाप कशाला करीन हे चाललं? माझ्या बापाला हाय शेती, ती करीन चट.
आणि मग कस काय विचारली होती वावर वावर असलं तर दहा एकर जमीन असली तर देतो घेतो. हा आणि आता लिखीला रानात जा म्हणलं तर मग ते घराच्या बाहेर नाही मी निघणार.
आता प्रत्येकाच आई बाप विचारते शेती आहे का म्हणून.
तेवढी शेती पाहिजेत पण करायला नाही येत आहे ना.
हम्म. तुमचा पोरगा किती का नोकरदार असाना पण शेती पाहिजेनच.
अगं पण मग हाय ना, करा ना खाना.
नोकरी गडीभराची असती, शेती कायमची असती, इकून बी खाता येते.
नाही खरे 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 त्याच्यासाठीच कमीवली ग बाई.
आणि मग
काय रे देवा, साजरा सुजन नकटिळा जुब काय बोलती बाई पोरगी शेती इकून खायला मागती, त्याच्यासाठी नाही कमवून ठेवलेली बाई. तसंच बसा ना मी बघा कडून खायनात निघा.
मग काय ठेवली?
मी देत नसते ना पण जिमी जिमला तुम्हाला लगेच इकायला मी मोर बघा आहे तोवर नसती देत.
आम्ही हाय तर अंगठा घेणार,
हा घेताना कळन मला कसं घेता ते.
घेणारच,
हा देऊ देईन ना मी बी.
झोपीत घेऊ आम्ही.
हा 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 जमन जमन कळन ना तिथं बी झोपेत घेतलाय का जागा घेतलाय.
कसा कळन?
पुन्हा ते डोळा वाचलेला दाखीशीन म्हातारीचं मेलेलं दिसते तर झोपलेलं झोपेत म्हणल्यावर त्यांना कळन ना कसा अंगठा घेतलाय ती.
हम्म हम्म त्यांना असं बरं कळन अंगठा असा दिलाय का असा दिलाय ते.
हा मग ते झोपेत. हा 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 अंगठा देताना माणसाचं डोळं उघड पाहिजेत ना.
काय बोल
ती म्हणते मेली का काय म्हातारी ते आणलाय अंगठा.
काय नाही काय नाही, आता सगळं सगळं जमत.
हा बरं जमत आता खा जा उठ, नको तक तक करू जा हाल रानात
आता मी रानात जाणार नाही,
जमाना जाणार नाही.
पोरग रडत आहे, मी तिकडे चालली. मला रानात जायला काय कर
मी बघा ते पोराला जा इतके दिवस बरं पोरग राहता हिंडायला फिरायला, आणि आता काम धंदा म्हणलं की पोरग बघते मी, पोरग नाही राहत.
लय
काम म्हणल्यावर नाही राहायचं तुम्हाला, हिंडाय म्हणल्यावर मग राहतं पोरग.
हम्म
मग सकाळच्या बोंबलत जाताना तर संध्याकाळी येत्या दिवा लावाया.
काय हा काय हिंडत काय ना, आम्ही अख्खं गावच घेतो असतो ना बघा.
आता ती दिवशी म्हणलं नको शेजाऱ्याच्या लग्नाला एक जण जातो, उड्या मारीत गेली.
हा एक जण जा.
हा सगळी पाहिजे मग तवा जमलं पोरग राहायला.
तिने तिने मला स्पेशल सांगितलं होतं घरी येऊन, म्हणून गेली.
हम्म तवा तवा जमलं पोरग राहिलं, तवा तवा दिलं म्हातारच्या माड्यावर ठेवून संबळ बाया नाही तर मर तिकडं चालली ही न्यायला नटायची ना.
मग तेवढंच असतं लग्न कार्यातच नटतं माणूस, का रोज नटून बसत आहे काय मी इथं घरात?
हा नाही बरं आहे बरं आहे. अगं का डोकं खाती पण हाल ना तू तू हा चल उठ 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 लवकर उठ इथून हाल राहणार.
मी कोण डोकं खातंय कोणाचं? मी खाते तुमचं? तुम्ही खातात माझं. उन्हात बसले माणूस तर बसू दे ना घडीवर, गार लागत आहे माणसाला मारणाचं.
आणि आता नाही पोरग घरात रडत, आता जमतोय तुला पोरग तिकडे ठेवून बस.
मग जाओ की तुम्ही आतमध्ये.
अगं उठ बाया
उठते बाया एकदाच, लई करकास आहे माझ्या मागे.
जा रानात जातो मी येते तिथं बाय.
बरं तेव्हा तिथं दळण आणून ठेवलं, तेवढं दळण करा.
म्हणजे
दळण करा म्हणून मजी मजी काय
म्हणजे सासूच्या उराव का मानून ठेवलं काय तो? आता काय
मग सासूने काम केलं का असं काय कमी होईन का सासू?
काय का रे देवा, नाही बाय मला नाही कडं दिसायची. जाऊन तिकडे ती गिरणीवाला कवळून गिवळून दळान तिकडे नेल्या दळ्या.
खडं नाही दिसायचं म्हणजे डोळा काय खसडलं वय लगेच.
हा मला नाही दिसत. हा झाल्यात माझं झाल्यात खासाड चल
हा खसाड झालं, तेवढं दळण करा.
दळान.
तुम्हाला जर नसन करायचं तर मी दळण कराय बसते आणि रानात तुम्ही जावा मग.
लय नवाल चल
चल नाव आले, चला ती दळण करू लागा.
हो मोर. हा दळण करू लागा. ही तुझी मनगड शाही दोडा दांडगाव पण सासूच्या उराव.
हा तेवढं बी करता येतं का नाही?
हा हा.
एवढं दळण करा, मी जवळ रानात जाते, नाही तर मी दळण करायला बसते ना, मी रानात जाणार नाही सांगून ठेवते पहिलं.
आई काय रे देवा, एवढी कसुटी.
तुम्हाला करायचे असेल तर करा, नाही तर मी बसते लगेच दळण.
ए बाया मपली मी करते, पण झाला रानात उलट.
हा उलट करता ना दळण?
जा. आई करते बाया, बघते जसं गावते तसं काढते खड. राहून दे तर चट दळून येते मोठाला एक अर्धा गेला तर गेला काढा.
हा हटकून टाकता ना त्याच्यात खडे, परत दळण नाही करून द्यायला पाहिजे तुम्हाला मजनू
आता काय दुसरं कोण मरण तिकडं.
लागला सांगायला.
म्हाताऱ्या माणसाला काय दिसतंय रे? हा करत्यात पुरी दळण, मरून दे जाऊन दे, कर खा. कडे बी मरत्यात बाया त्यात हायत काळ भांगार खड. काय बाई काय पुरी बोलत्यात. आपण त्यांना काम सांगायचो तर आपल्याला तडा तडा बोलून काम सांगत्यात, एवढं दळण करा आणि ह्या आई त्या खायला. हा काय बाया तारा इतकं कसं आटी तटीच नेसले तर हजाराचंच लुगडं नेसतं, नाही तर भुंगळीचं बसन अशी तारा आहे पुरींची. हं.
या अश्विनीला पाणी घेऊन बोलिले, कवाची किती वाजली, एक वाजली तरी ते यायना म्हणल्यावर काय करावं बाबा यांना येऊन दे तिला दाखवतो. घरी वर जावत पाणी प्यायला ती कळा नाही, मरण ताण लागली मला तर. सारे सकाळचं मका तोडीतोय, त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांना म्हणलं होतं तुमचं आवरून स्वयंपाक पाणी, तू तरी लवकर येते, राणी तर येतच नाही, पण तिला म्हणलं होतं लवकर येतं, ती सुद्धा येईना. किती वेळ झालाय आज कधी दिसाना. अरे अश्विनी आवाज जायचा नाही उभा. हो का आताशी दिसत, काय करावं त्यांना, वैताग झालाय सगळा. चल ना लवकर आता.
काय वाढत?
काय करीत होती तेवढं? हा
झोपली होती मी.
काय मारायचं फाशाल ती होय?
हा
पाणी कम नाही आणलं?
इथं आहे ना पाणी, काही लावलं दिसत नाही तरी मडकं.
अरे चा चरी लावली, तुला गरून सांगितलं होतं पाणी. एक ते वेळ मी बिना पाणी पडलोय ना.
ही मग
हा
ही काय थंड पाणी येत.
अरे त्यात थरी घाण काय काही पिते, थंड पान पाणी म्हणजे तो पाणी सुद्धा नाही आणलं म्हणल्यावर.
अहो इथं पाणी रोजची सवय प्यायची, कुठं पाणी आणू?
मला पाणी आणून म्हणून तुला काय अक्कल गेली काय पाण्यात तू इथं?
तुम्हाला यायचं तुम्हाला यायचं वर्षातून एकदा वावरात, कुठं पाणी कुठं चारा, तुम्हाला काय तपास? तुम्हाला गावात
नाही नाही तुमच्या बापाची इथे येतात काम करायला दुसरी.
तुम्हाला गावातलं हिंडायचं सुचून देत नाही काही.
हा गावातलं हिंडायला तेव्हा आपण तिथे धंदे केलते का?
माझ्या बापा काय जाता कुठं काम बघा ना तुमचं.
ती राणी काय करते? राणीला का नाही आणलं?
मी नाही बघितलं. मी राणी काय करते आणि तुमची आई काय करते ते नाही बघत बसली मी.
तिला बोलवून पाणी आणायला सांग. काय
हा आता हाय कोयता मला मका तोडायला.
अरे तुम्ही काम काय करतात? कोयता आहे का म्हणजे तुम्ही नुसते बोंबलत वर वरून आली काय का खाली गिन्यान गेले काय तुमचं फार?
मला वाटलं इथं कोयता असेल. हे कोयता माझाच आहे, तुम्ही तुम्ही कोयता कुठे
अरे बिघडले ना, नका करू जरा थोडंफार. कोयता कुठं गेला? तू काय काय काम करायला आली तुम्ही नेमके? हा
द्या इकडे. तुम्हाला कटाळा आला असला ना,
एक वाजली कटाळा आला म्हणजे
तुम्हाला माहिती, तुम्हाला कटाळा आला असेल काम करायचं म्हणून तुम्हाला तुमचा जर राग काढायचा माया त्या इकडे ती कोयता मी माय तोडी ते.
दर एक कोयता उद्योग नाही, त्या राणीला बघतो आता, तिला लावून देतो मी.
तुम्हाला काय उद्योग करायचं ते करा, नाही तर बॉम्बला थिंडा. आपल्याला सवयीच नाही तरी कामा काम करायचं कटाळा आला का भांडणं काढायचे दुसरं डोकं.
नको ओरडू, राणी लावून देतो मी.
पण तुम्ही काय करतात? हा तुम्ही जाता,
मी आराम करतो ना आता, सकाळ धरून काठीत बसलो ना माका आता.
तुम्ही हिंडतात गावात बोंबलत आहे का नाही?
ए बस शांत.
काय बाई नवरा बायको दिसते काम झोपलेले. हे इकडं काय आले तर तिथं काम सोडून इकडे काय रानात चक्रा मारणं येतात का काय काय माहिती. ला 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 ला.
किती वाजले? वाजले किती? तू चालली किती? कामाला यायची पद्धत आहे की आता? हा
म्हणजे शेत आपलंच, टाइम आपलाच, आले मी.
अरे पाणी फिनी तरी आणायचं ना एखादं. तिने तर नाहीच आणलं, पण तू बी बोंबलत आली की तशीच.
आणि इथं पाणी सर्वी लावलेली आहे ना तिथं.
तुम्ही पेपी आणि ती मला नाही प्यायचं पाणी. ती
हा आपण लय स्वच्छताच ना आता, सगळी स्वच्छता.
पंचायती नको करू. ती तीच खाता आली आणि पंचायती करीत बसली गाणे म्हणित तीन दुपारापार तीन वाजले तरी तपास नाही तुमचा. काय काम करणार आहे तू?
हा
हा काय करत होती घरी?
आणि घरचं तुम्ही करता काय?
घरी काय करीत होती? पंचायत नको सांगू पुढल्या.
काय करत होते माझी पोराचं बघावं लागतं मला.
हा एवढा वेळ जातो का तीन तीन वाजेपर्यंत?
हा तुम्ही काय, तुम्हाला काय काम नाही तर उठलं सुटलं गाव,
सारे दुनियाचे तुम्हालाच काम आहे. पुढं जर बोलली तर कानठळच पुढे ना आता, जास्त लाडात आली तर आता.
उठलं सुटलं पळायचं गावात नुसतं.
आ गावानी बोलू नको.
हा आता चालली असते चक्कर माराय गावातून. करमन कसं गावात नाही गेल्यावर.
तुझ्या बापाने काम केलं का एक तेवढ सकाळ धरून? होय रे. हा खायला भेटतंय.
बापाव जायचं नाही, बापाव जायचं नाही.
एक मिनिट थांब. एक एक वेळ तर खायला भेटते ना, तेवढं गपचिप खायचं आणि पुढल्या पंचायत नाही करायचं तर आम्ही गावात जाऊ नाही तर कुठं जाऊ.
हा हा एक वेळच.
तुला खायला भेटतंय ना, नाही तर थाट नाही खायचं, चेंबू कबळा आवळायचं, इथं थांबायचंच नाही काय.
हा उ- मोकळीच आहे मी, लगेच गठुडं बांधून निघायला.
मग असं असं काय मोकळीच आहे म्हणजे? तुझ्या नवऱ्याला बोलायचं आणि थाट निघायचं.
हम्म.
तीन तीन वाजेपर्यंत झोपा काढायचं आम्हाला इथं मग हे नाही करायचं आणि वरून पंचायती तू ऐकून घ्यायच्या.
हा तरीच म्हणलं मला पलंग कस काय टाकून दिला काय नु.
तू पुढलं रान हाण नको, जा जा, कामाला लाग, नको पंचायती करू.
जा चक्कर मारून या एक गावातून, नाही तर करमायचं नाही आपल्याला, दिवस चांगला जायचा नाही.
बाबा ती जा.
लागले सांगायला, स्वतः तर काही काम करायचं नाही, एवढे एवढे टुरुक टुरुक केलंय लागले सांगायला मला.
बाई लय उशीर झाला ग मका तोडायला. जायचं या मकाचं.
मस्त काम चालू आहे. चिकूला चिकू आले तरी बघते, मला कुठे लय उलास आहे काम करायचं, मग बघत नाही.
अयो. सर्दी होती का काय काय नाही मला. राणीचा आवाज आलता, कुठे गेली काय ना बाई? काय बाई मका सोडून दिली आणि चक्कूकच गेली. मग टाइमच नव्हता का दुसरा का चक्कूच आधी काय गुतलं तिच्या का जरा बघतेस.
लयच कच्चे येतं बाया कसं.
सापडलं का पिकलेला?
नाही कच्चाच आहे.
जेवण केलं का?
हा
सकाळी जेवली का?
हा
मग आधी चक्कूचं यायचं महत्वाचं होतं का?
हा मग आता हम्म, तुम्ही तोडीत होते मग म्हणलं आता दो नंतर जाते.
पुढचं पुढं काम नाही बघायचं, भलतंच उद्योग काहीतरी. ती मका तोडायची पडली, आवडी अर्धी मका राहिली इकडे तोडायची. ती मका तोडायची ती नाही कधी मध्ये लागायचं थोडंफार पोरग ही करून ती दिली डायरेक्ट चक्कू खाली आली. मग चक्कू कधी खाल्लाच नव्हता का तो?
आपण आले खायला.
का मी एकटीने उक्त घेतलंय सांगा मला ते सांग.
काय चोपत घेतलंय म्हणजे
काम करायचं एकटीने मी उक्त घेतलंय का?
काय केलंय असं काम?
हा सकाळी म्हणली धुणं धुवू लागते, धुणं नाही धुवू लागली, लगेच बोंबलत निघाली.
चार चार पाच तोडले का?
नाही नाही तोडलेलं सारं हवेने झालं, जादूनी झालं, तू आली असेल निमेरा तोडायला इथं.
भाऊजी तोडले होते का?
भाऊजी कामाची तुझ्यासारखी, तू कामाची त्यांच्यासारखी, तुम्ही दोघं सारखीच आहेत.
त्यामुळेच आमचं जमत जास्त
हा तेच ना मग तुम्हाला दोघांना लय काम लागत, तुम्हाला काम नसलं अजिबात करमत नाही.
नाही.
हा तुला घरच्या पंचायती काही सुचून देत नाहीत आणि त्यांना गावातल्या पंचायती काही सुचून देत नाहीत.
बरं तुमचं काय काम आहे सांगा पटकन, मला चिक्कू तोडायचं.
माझं काम आहे, चक्कू काय महत्वाचं नाही, चक्कू सगळे तोडलेले तर कच्चे चक्कू आहेत, ते चक्कू काय तोडू नको. ती मका तोडायची आणि ती गोळा करायची. नसली गोळा तोडायची तुला तर गोळा कर.
पोरांना खायला नेते घरी मी एक दोन चक्कू सगळे तोडले आणि सगळे तोड
काय बोलते अगं, काम पडले तुझे, काय नाटकं करते तू? अगं कधीतरी समजदारवाणी वाग जरा, काम कर जरा.
थोडंच राहिले तोडा ना तेवढं.
तू असं सिरियसच घेत नाही कुठली बी गोष्ट.
बरं थोडंच राहिले तोडा तेवढं, बघू इकडच्या वेळेस.
तू इथे काय चुकीचं डोकंच नाही तर मग हुबला कस तू किती केलं तरी.
हा ना, माझ्या डोक्यात काढायचं नाही हा, माझ्या डोक्यात काय.
तो डोकं चल, तो डोकं जर चलला असतं हे दिवस नसतेच.
हम्म
अजून कुठेतरी गेलो असतो पुढं आपण वरती.
काय वरतीच गेलो असतो, चंद्रावर बसलो नसतो का आपण? तुमचं डोकं चालतंय तर कमून नाही गेलो वरती.
बर चल, नको पंचायती करू. मा चलते, मा डोकं चलते म्हणूनच हे दिवस.
हम्म.
चल
काय
मका चल गोळा करा, उठ.
ती पोरग रडायला लागला, आते हाका मारते.
हा आत्याला मी सांगते, तू चल बघू आत्या इकडे घेऊन येते पोराला, त्यांना पाय येते इकडे घेऊन यायला पोराला, इथं झाड आहे त्यांना माहिती आहे.
हा मग मी चालले हा, तुम्ही तुमचं बघा.
हा चला मग, नको पंचायती. बरं मी बी जाते घरी, मी बघते घरी जाऊन काय असेल.
जसं होईन तसं. हा.